श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. उठून या प्रातकाळी तुळस वंदावी माऊली, तुळस संतांची सावली, मुकुटे वाहिले विष्णूने. तुळस असे ज्याच्या दारी, लक्ष्मी वसे त्याच्या घरी. येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदे. तुलसी विना ज्याचे घर ते, तव जाणावे अघोर तेथे वसती. यमकिंकर आज्ञा आहे म्हणून तुळसी वृंदावन ज्याचे घरी, त्यासी प्रसन्न श्रीहरी. तुळसी वृंदावना जे करी प्रदक्षिणा, जन्म मरण त्यांना नाही नामा म्हणे. तर स्वामी भक्तांनो, याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये, ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस नाही तर ते घर अघोर मानलं जातं, भयंकर मानलं जातं. त्या घरामध्ये, त्या ठिकाणी यमदूतांचे वास्तव्य असते. ते ईश्वराची आज्ञा म्हणून. आणि त्या ज्यांच्या घरामध्ये, अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे तर त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची नेहमीच कृपा आशीर्वाद असते. ज्या घरामध्ये सकाळी तुळशी मातेची पूजा होते, तुळशी मातेला प्रदक्षिणा होते, तर त्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. त्या कुटुंबावर, त्या घरावर नेहमीच लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद असतो आणि त्या घराची नेहमीच भरभराट झालेली दिसते. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचे स्वरूप असल्यामुळे असं म्हणतात की ज्याच्या घरी असे तुळशी वृंदावन असते त्याच्या घरी लक्ष्मी माता पाणी भरते आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळशी असायलाच हवी. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुळशीच्या एका काडीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या अंगणातील सुकलेली तुळस फेकून न देता त्या सुकलेल्या वाळलेल्या काडीचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो, जेणेकरून या तुळशी मातेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावरती सदैव नेहमीच आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना, स्वप्न पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही, आपल्या घराची भरभराट होईल. आणि म्हणूनच आपल्या अंगणातील तुळस जर सुकली असेल तर ती फेकून न देता आपण त्याचा प्रभावी असा उपाय करू शकतो, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. अधिक वेळ न घेता आपण जाणून घेणार आहोत की हे कसे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. आता पाहूया की हा तुळशीचा उपाय कसा करायचा. ही वाळलेली तुळशीची काडी कुठे ठेवायची आहे हेही आपण जाणून घेऊया.
आपण आपल्या अंगणातील तुळशीला रोज जल अर्पण करतो, रोज तिची पूजा करतो, तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करतो, परंतु आपण कितीही तिची काळजी घेतली तरी कधीकधी आपल्या अंगणातील तुळस ही सुकून जाते किंवा कोरडी पडते. अशा वेळी आपण काय करावं हे आपल्याला समजतच नाही. तसं तर आपल्या अंगणामध्ये वाळलेली सुकलेली तुळस कधीही ठेवू नये असेही म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला लगेचच ती तुळस तिथून काढायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचे नवीन रोप आणून लावायचे आहे. आणि जर तुळस खालच्या बाजूने हिरवी असेल आणि जर वरच्यावर तुळशीच्या काड्या सुकलेल्या असतील, कोरड्या पडल्या असतील तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आपण काहीही झाले तरी वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्येही विसर्जित करायची नाही, कारण तुळस ही लक्ष्मी मातेचे स्वरूप मानले जाते. आपणा सर्वांना माहिती आहे. तसंच भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. आता या तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर या काड्या उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला या काड्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तुम्हाला कशा प्रकारे शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक ही पावडर करून घेऊ शकता किंवा खलबत्त्यातही कुटू शकता. त्यानंतर ना ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि नंतर ही बारीक चाळून घेतलेली तुळशीची पावडर एका डब्बीमध्ये किंवा बरणीमध्ये छोट्याशा भरून ठेवायची आहे. सकाळी दररोज देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान बाळकृष्णांची मूर्ती असतेच, त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीच्या काड्यांची आपण जी पावडर करून घेतलेली आहे तर ती पाव त्या पावडरचा टिळा आपण भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला दररोज देवपूजा करताना लावायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशी माता अत्यंत प्रिय आहे. तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना आणि बाळकृष्णांना तुळशीच्या पावडरचा टिळा लावायचा आहे, जेणेकरून आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील कायमस्वरूपी आशीर्वाद राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घराची भरभराट ने नक्कीच होईल. आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकार करतील आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे तुळशीचा टिळा त्यांना लावायचा आहे.
त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर या तुळशीच्या पावडरचा टिळा देखील तुम्ही लावू शकता. यामुळे आपले मन शांत व स्थिर राहते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संसा संचार होतो आणि आपला आत्मविश्वास वाढीस लागतो. आपलं मन एकाग्र होतं आणि आपलं प्रत्येक कामामध्ये मन लागण्यास सुरुवात होते. आणि तुमच्याकडे जी तुळस आहे ती जर खूप मोठी असेल, तिची पावडर जर जास्त झाली असेल तर तुमच्या कुटुंबामध्ये काही व्यक्तींना काही शारीरिक जर समस्या असतील तर काही अडचणी असतील, त्यांनी दररोज सकाळी त्या तुळशीच्या पावडरमध्ये मध मिक्स करून ग्रहण केले तर त्यांना नक्कीच याचा फायदा होतो. त्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक कोणतीही समस्या असेल, काही अडचणी असतील, शरीराच्या कोणत्याही भागामध्ये काही त्रास असेल तर ते सर्व काही या तुळशीची पावडरमुळे ग्रहण केल्यामुळे निघून जातात. त्याचबरोबर आपल्या म आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये काही निगेटिव्ह एनर्जीज असतील, जर कोणती नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यासही मदत होते. आपल्याला तुळशीच्या काड्यांचा उपयोग अशा प्रकारे करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या कुटुंबावर सतत काही विघ्न, अडचणी, बाधा, समस्या येत असेल, नजर दोष होत असेल तर तुम्ही सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तुळशीच्या वाळलेल्या काड्या किंवा ही पावडर टाकून टाकू शकता. त्यासोबतच तुळशीची चार पाने देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता आणि त्या पाण्याने तुम्ही स्नान करायचा करायचे आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये, तुमच्या घरातल्यांच्या व्यक्तींमध्ये जी काही निगेटिव्हिटी पसरलेली असेल तर ती दूर होईल. त्याचबरोबर जर एखाद्याने काही करणी बाधा, नजर दोष किंवा काही दोष लागलेले असेल, घरामध्ये निगेटिव्हिटी पसरलेली असेल असं वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे किंवा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये दोन तीन तुळशीच्या काड्या किंवा दोन तीन तुळशीची पाने किंवा जे आपण पावडर केलेले आहे ती चिमूटभर टाकायची आहे. रात्रभर हे पाणी असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपली सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपण हे पाणी तयार केलेलं आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण घरामध्ये पाणी शिंपडायचे आहे. असे केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती ज्या आहेत त्या निघून जातात आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीने देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशीची चार पाने आणि तुळशीच्या दोन तीन वाळलेल्या काड्या एक ग्लासभर पाण्यात टाकून ठेवायच्या आहेत किंवा चिमूटभर जे आपण पावडर केले आहे ती टाकली तरीही चालेल. दररोज सकाळी उपाशी पोटी हे पाणी प्यायचे आहे.
त्यामुळे देखील तुमच्या आरोग्यामध्ये सुधारणा होणार आहे. तुमचे जे काही शारीरिक आजार आहेत तर त्यामध्ये ही ते सुधारण्यास मदत होईल व हळूहळू ते आजारही बरे होतील. त्याचबरोबर तुम्ही खूप मेहनत करत असता, प्रयत्न करत असता, तरी देखील तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असतील, प्रगती होत नाही किंवा काही ना काही कारणामुळे आपल्या कुटुंबावर सतत अडचणी, विघ्न येत असतील तर आपल्याला तुळशीची तीन ते चार पाने घ्यायची आहेत, तुळशीच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि तीन दिवस तुम्हाला ही पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजेनंतर आपण ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या आग्नेय कोपऱ्यात तुम्हाला तुळशीचे रोप लावायचे आहे किंवा कुंडीत तुळशीच्या रोपाची ठेवायची आहे. त्या तुळशीच्या रोपाला नियमित पाणी द्यायचे आहे. तुळशीला आपल्या आपल्याला नेहमी तुपाचा दिवाच प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या मुलीचा विवाह जमत नसेल तर तुमच्या मुलीला नियमित तुळशीला पाणी अर्पण करायला सांगायचे आहे. तुळशीला जल अर्पण केल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा, मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये, व्यवसायामध्ये जर काही विघ्न अडचणी येत असतील तर शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे तुम्हाला शुक्रवारी माता लक्ष्मीला मंजिरीसह तुळशी अर्पण करायची आहे आणि शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी मिठाई नैवेद्य स्वरूपात अर्पण करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अर्पण केलेली मिठाई घरातील कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद स्वरूपात खायची आहे. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती सदैव राहण्यासाठी आणि आपल्या कोणत्याही कामात विघ्न अडचणी येऊ नयेत आणि आपलं घर धनधान्याने भरावे यासाठी लाल रंगाचे वस्त्र घ्या. हा उपाय तुम्ही कधीही मंगळवारी किंवा शुक्रवारी लाल वस्त्र परिधान करून करू शकता, कारण दोन्ही वार हे माता लक्ष्मीचे वार आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला लाल रंगाच्या वस्त्रावरती तुळशीचे चार ते पाच काड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हे माता लक्ष्मीसमोर ठेवून याची विवि विधिवत पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या तुळशीच्या काड्यांसोबतच दोन अखंड लवंगा देखील ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर याची विधिवत पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळायचे आहेत, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर माता माता लक्ष्मीचे महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचे पठण करायचे आहे. जर पठण करणे शक्य नसेल तर श्रवण केले तरीही चालते. आपणा सर्वांना माहिती आहे की माता लक्ष्मीला लवंगा ह्या अतिशय प्रिय आहेत.
म्हणून लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील विघ्न दूर व्हावीत, आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतरनं याची पोटली बनवून तुम्ही ही पोटली तुमच्या पैशाच्या ठिकाणी किंवा तुमच्या तिजोरीत, गल्ल्यात, तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये ठेवू शकता. तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील तुम्ही ती पोटली नियमित ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात ज्या तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकलेल्या आहेत त्या आंघोळीनंतरनं तुम्ही एका झाडाच्या कुंडीत टाकू शकता किंवा त्या काड्या साठवून तुम्ही नदीमध्ये देखील विसर्जित करू शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली जायचं, तेथे एक थोडा छोटासा खड्डा करायचा, त्या खड्ड्यातही तुम्ही ह्या काड्या गाडून टाकू शकता किंवा निर्माल्यातही तुम्ही टाकू शकता. ह्या काड्या फेकून द्यायच्या नाहीत हे लक्षात ठेवा. ह्या काड्या योग्य त्या ठिकाणी विसर्जित करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धनधान्याचा साठा असतो, त्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या का वाळलेल्या काड्या ठेवू शकता. तुम्हाला आयुष्यभर धन आणि धान्याची कधीही कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या वाळलेल्या तुळशीच्या काड्यांचा उपयोग करून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, समाधान यामध्ये वाढ करायची आहे. तसेच तुळशीच्या वाळलेल्या काड्यांची पावडर नेहमी तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी राहील. निश्चित तुम्हाला ही माहिती आवडली असेल. माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.